Good afternoon guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, मी आता घरी आहे, मी कुठे गेलो नाही आहे. आता मी केक खात आहे, केक खातो. आणि ताई तर मॉर्निंगलाच गेली आहे ऑफिसला, मी आता घरी आहे. आता मी केक वगैरे खातो आणि मला रात्री पार्ट टाईम कामाला पण जायचं आहे. सो फ्रूट केक पप्पाने दिला होता, सो केक खातो मी, फ्रूट केक. मी आज लेट ब्लॉग चालू करतो आहे. आज थोडे कामं होते मला घरी आणि मी झोपलो पण होतो, सो त्यामुळे मी ब्लॉग नाही बनवला दुपारी. आता मी बाहेर आलो आहे सध्या पाणीपुरी खायसाठी गाईस. सो पाणीपुरी खातो मी आणि मग काही नाही, पार्ट टाईम कामाला जायचं आहे आपल्या. सो रोहिणी तर येईन थोड्या वेळामध्येच. मी आता पाणीपुरी खातो गाईस.
स्वयंपाक करून ठेवून देईन.
हो, तेवढंच ऐकायचं बाकी होतं आता. गाईज, रोहिणी ते आली आहे ऑफिसवरून आणि थकली आहे ती.
मस्त पाहिजे.
बघ, स्वयंपाक बनवायचा असेल तर बनवशील, नाही तू उपाशी राहशील. जाऊ दे, बाय बाय, मी जातो.
किती घाम आलाय तुझ्या हाताला.
गरम आहे ना, गरम माणूस.
जास्त दारू शी तुझ्या हाताला लय घाम आहे.
गरम माणसं गरमच राहील ना बाई.
नको.
बाय रोहिणी, बाय का होय.
बाय.
मी माझ्या कामाला चाललो आहे पार्ट टाईम जॉबसाठी. आता स्टोअरवर जाऊ भेटलो आता. पहिलेच एकतर वेळ झाला आहे, 8:30 वाजले. चला निघूया. स्टोअरवर गेलो, काम चालू झालं माझं. आणि ही गाडी आहे आज माझ्यापाशी. एक कस्टमर येत आहे आता, कस्टमरला पिझ्झा द्यायचा आहे आता. या त्यात ठेवायचं कस्टमरचं बिल, कस्टमरला पिझ्झा देऊन देतो आता. बाबा बाबा, Building आहे की काय आहे?
Your destination is on the right.
गुगलचा मॅप चालूच आहे. डेस्टिनेशन is right, left वगैरे वगैरे. आलं वाटतं कस्टमर, देतो मी गाईस. हे गाईस, आज नॉनस्टॉप मला 8 ऑर्डर भेटले आहे. काय सांगू तुम्हाला, एखादं मी एक ऑर्डर मारला, 2 आले, एक ऑर्डर मारला, अजून एक आलं. सो गाईस, लगातार आता 8 ऑर्डर झाल्या. आज हा 8वा ऑर्डर देत आहे आता. कस्टमर येते आता बाहेर. सो अपार्टमेंटच्या बाहेरच आहे मी. कस्टमरला देतो आणि 2 ऑर्डर करतो, 10 ऑर्डर करून जातो लवकर लवकर घरी. असं लवकर लवकर होत आहे तर लवकर लवकर घरी जातो. आता 11 वाजले आहे, 12 वाजेपर्यंत घरी जातो. रोजचा टाईम तर 1 होते, बट अर्ध्या घंटा पहिले पोचून जाऊ घरी. सो लवकरात लवकर ऑर्डर मारतो. हे गाईस, लास्ट ऑर्डर चालू आहे आता माझा. लास्ट ऑर्डर करतो आणि लवकरात लवकर घरी जातो. लगातार गाईस मी मारले आहे 10 ऑर्डर. हा परत कशाला ओपन झाली? काही जस्ट पोचलो आहे मी आता घरी. मी तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो आता. काही थंडी आहे रे बाबा, खूप जास्त थंडी आहे बाहेर. फ्रेश वगैरे झालो, आता मी जेवण करतो. आणि काही नाही काही 1 वाजायला 10 मिनटं कमी आहे आता, 5 मिनटं कमी आहे. सो गाईज बेसन बनवलं आहे ताई ना, आता मी बेसन भात खातो. सो गाईज आजचा ब्लॉग असा होता. काय नव्हतं ब्लॉगमध्ये, पुरा दिवस तर थोडं कामामध्ये होतो मी आणि झोपलो पण होतो. सो थोडं लेट चालू केलं होतं, त्यासाठी sorry guys blog. So guys आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू, आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. सो गाईज आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Good night and bye.